वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातून आशा माने यांची दावेदारी, उमेदवारी दिल्यास संधीचं सोनं करून दाखवेल असा विश्वास. समाजकार्यातून आजपर्यंत वाठार स्टेशनमधील विविध कामं पूर्ण केली. पती डॉक्टर असल्याने त्यांच्या माध्यमातून अनेक रुग्णांना दिलासा दिला. महिलांच्या विविध संघटना, उपक्रम याबाबत मी आग्रही राहिले. यामुळं आज राजकारणातून वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातील अनेक कामं पूर्ण करण्यासाठी या गटातून महायुती किंवा महाविकास आघाडी यापैकी कोणीही संधी दिल्यास या संधीचं सोनं करून दाखवेल असा विश्वास आशा माने यांनी व्यक्त केला. वाठार स्टेशन येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपली उमेदवारी जाहीर केली.
सर्व माध्यम प्रतिनिधींना नमस्कार. आशा शिवाजी माने, वाठार स्टेशन गावची रहिवासी असून श्री समर्थ भगवान वाघदेव महाराज यांच्या बहिणीच्या वंशजामधलीच एक आहे. माझं कुटुंब उच्च शिक्षित आहे. मला सध्या संघटनात्मक कार्यक्रम मी करते. हळदी कुंकवाचे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, भजनी मंडळ यांच्यामधून मी काम करते. सध्या मला सातारा जिल्हा परिषदेतून निवडणूक लढवू इच्छिते. महिला आरक्षण ओबीसी गटातून निवडणूक लढवू इच्छिते. वाठार स्टेशन गट यांच्यातून निवडणूक लढवण्याची इच्छा आहे माझी. मला मला सगळ्यांची साथ आहे आणि देऊर, वाठार, तडये, बिचुकले, फरतडवाडी, माझी भावकी, माझा समाज, माझा मतदारसंघ यांनी मला प्रोत्साहन केल्यामुळे मी आता या रिंगणात उतरण्याची इच्छा केलेली आहे आणि ते मला निवडून देतील. मला सध्या काम करायचं आहे त्यांच्यासाठी. मला ध्यास आहे गावचा विकास, गाव प्रत्येक गावचा विकास करण्याचा ध्यास आहे, म्हणून मी रिंगणात उतरली. आणि मग मला ते मतदारसंघ जर निवडून देतील तर मी इच्छुकपणे माझ्या जेवढ्या पद्धतीने मला काम करता येईल त्यांच्यासाठी मी ते करेन आणि मला ती आवड आहे म्हणून मी रिंगणात उतरले. आणि मला हे मतदारसंघ देऊर, वाठार, तळीये, बिचुकले, फरतडवाडी, तडवळे या मतदारसंघाचा कौल घेऊनच मी मतदानात उतरले आणि मला ते निवडून देतील आणि विकास कामाचा.
पर्यंत मी सर्व कुटुंबाचा आधार बनले, कुटुंबासाठी केले. आपलं कुटुंब सेटल झालेलं आहे. तुमचा सपोर्ट मला पाहिजे. आणि मला ना या गटामध्ये वाठार स्टेशनचा जो गट आहे या माध्यमातून समाजाची सेवा करायची अशी इच्छा व्यक्त केल्यामुळे मलाही वाटते की आता आपण पण पैलतीरी आलो आहे आयुष्याच्या, तर शेवटच्या या टप्प्यात काय करता येईल. सगळी कामं केलेली आहेत, पंचवीस वर्ष झालं मी करतोय, पण ती लोकांच्या पुढे किंवा ते स्वतः केलेली कामं आहेत. जर आपल्याला एखाद्या या समजा महिले या महिला आरक्षणाच्या माध्यमातून माझ्या मंडळीला किंवा माझ्या मिसेसला जर संधी मिळाली तर आपल्याला प्रतिनिधित्व मिळालं तर कामाचा जो रथ आहे तो आपल्याला एकदम वेगानं पुढं नेता येईल अशा इच्छा व्यक्त करून आम्ही काय केलेले आहे, दोघांनी किंवा कुटुंबाचा सगळ्यांचा सपोर्ट आहे याच्यामध्ये. आणि मतदारसंघामध्ये गेल्या आठवड्यात मी आलो आहे, सर्व मतदारसंघामध्ये या गावानं फिरतोय, आपल्याबद्दल लोकांचं काय मत आहे हे आजमावण्याचा मी प्रयत्न जेव्हा केला तेव्हा लोकांच्या क- प्रतिक्रिया मला अशा आल्या की तुमच्यासारखे उच्च शिक्षित, धडाडीचे निर्णय घेणारे, म जे प्रतिनिधित्व जर केलं तर समाजाला नक्की उपयोग होईल, अशा खूप लोकांच्या प्रतिक्रिया आल्या. थोड्याशा अशाही आल्या की जर समाजामध्ये तुम्ही उतरला तर आता इलेक्शन अशा पद्धतीचं आहे, तशा पद्धतीचं आहे, असं आहे, तसं आहे, इथं चालत नाही, म्हणजे असं इतकं स्वच्छ खोरं आहे, चालत नाही. पण मग असं म्हटलं की ते जास्तीत जास्त लोकांचा जो कल आहे, लोकांना पर्याय नाही म्हणून जर लोक त्याच त्याच लोकांना परत निवडून देत असतील आणि विकास जर होत नसेल बघा, तर हे आम्ही बघतोय, तर आपल्याला ही संधी मिळालेली आहे या माध्यमातून, म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. तर.
पंधराशे कोटी संमिश्र व्यवसायाचा टप्पा पूर्ण. छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्था. तुमच्या टू व्हीलरचा स्पेशलिस्ट डॉक्टर प्रभुकृपा ऑटोमोबाईल, वाठार स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. अंजली कृषी पर्यटन केंद्र, तरडगाव. सुट्टीचा आनंद निसर्गाच्या सहवासात. प्रसिद्ध सूत्रसंचालक व वक्ते प्रकाश राजे. सोहळे अनेक, सूत्रसंचालक एक.